नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 30 मेच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 95,350, 22 कॅरेटचा दर आहे 87,720, तर 1 किलो चांदीचा दर आहे 97,500 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, शेतकऱ्यांचा सातबारा कधी कोरा होणार, तो झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, माजी खासदार राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. माणसे मेल्यावरच प्रशासनाला जाग येणार का? आजरा उबाठा शिवसेना आक्रमक. बुरुडे महागाव रस्ता प्रकरणी प्रशासनास धारेवर. तिलारीतील रातोबा पॉईंट परिसरात गव्यांचा मुक्त संचार, पर्यटकांना होते थेट दर्शन, वन विभागाकडून सावधानतेच्या सूचना. उच्चशिक्षित तरुणाने केली आत्महत्या, आजरा तालुक्यातील चिमणे गावची घटना, टोकाचे पाऊल उचलल्याने परिसरात हळहळ. निट्टूर येथील 3 कर्मचाऱ्यांच्या खात्यातून 6,03,000 रुपयांची ऑनलाईन फसवणूक, व्हॉट्सअप लिंकद्वारे मोबाईल हॅक, मित्रांचे नाव वापरून पसरवली फसवणूक साखळी, कोवाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. 5 वर्षानंतर काजूला मिळालेला चांगला दर पावसामुळे उतरला, उद्योजकांनी खरेदीकडे पाठ फिरवली. शेतकऱ्यांची काजू सुकवण्यासाठी अडचण, काजूला हमीभाव द्यावा अशी बागायतदारांची जोरदार मागणी. अखेर हरपवडे रासुबाई मंदिर वाद संपला, देवीचा मंदिर गाभारा चाव्या नव्या व्यवस्थापनाकडे सुपूर्द. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या आदेशाचे केले गेले पालन. कोवाड परिसराला दरवर्षी महापुराचा मोठा फटका, फक्त पंचनामे आणि भरपाई नव्हे तर ठोस पूर्वनियोजनाची गरज. शासन, स्थानिक स्वराज्य संस्था आणि समाज यांनी मिळून उपाययोजना कराव्यात. शिक्षण क्षेत्रात प्रदीर्घ सेवा दिलेल्या शिक्षकांचा कार्वे येथे सन्मान. माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते शाल, ग्रंथ आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव. शिक्षक समाजाचे शिल्पकार असून त्यांचे योगदान अमूल्य, दत्तात्रय सावंत. फादर आग्नेय स्कूलचा CBSE परीक्षेत 100% निकाल. जान्हवी पाटील 96.4% गुणांसह प्रथम क्रमांकावर. फादर संतोष डिसोजा यांचे मार्गदर्शन आणि शिक्षक वर्गाच्या सहकार्याचा यशस्वी ठसा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.